नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. नगराध्यक्षपदासाठी तेवीस तर सदस्यपदासाठी एकशे अठ्याहत्तर अर्ज दाखल. देऊळगाव राजा नगरपालिकेत निवडणुकीत येणार रंगत, बंडखोरीची आशंका वाढली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत नगर परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी तेवीस तर नगरसेवक पदासाठी एकशे अठ्याहत्तर उमेदवारांनी आपली नामनिर्देशपत्र दाखल केल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुरेश थोरात यांनी दिली. मात्र देऊळगाव राजा नगर परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच नगरसेवक पदासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात नामनिर्देशपत्र दाखल केले गेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या व नगरसेवक पदाच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी देऊळगाव राजा नगरपालिकेत उमेदवारी अर्जाचा अक्षरशः पाऊस पडला. कालपर्यंत शांत असलेली परिस्थिती अचानक बदलताच नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी युवकासह मोठ्या संख्येने इच्छुकांनी अर्ज दाखल केले. देऊळगाव राजा नगर परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर नगरसेवक पदासाठी एकशे अठ्याहत्तर नामनिर्देश पत्र दाखल झाली आहेत, तर नगराध्यक्ष पदासाठी तेवीस जणांनी आपले नामनिर्देश पत्र दाखल केले आहेत. तसेच नगर विकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि भाजप यांनी उमेदवारीची घोषणा शेवटच्या क्षणापर्यंत गोपनीय ठेवल्याने अनेक इच्छुकांमध्ये नाराजी पाहायला मिळाली. एबी फॉर्मच्या प्रतीक्षेत असलेले काही जणांनी स्वतंत्र उमेदवारी अर्ज भरत रोष व्यक्त केला. दोन्ही आघाड्यातील दाखल केले आहेत. अर्जाची विक्रमी संख्या, पक्षागत असंतोष आणि दोन्ही आघाडीची गोपनीय रणनीती त्यामुळे देऊळगाव राजा नगरपालिका निवडणुकीत पुढील काही दिवस राजकीय घडामोडींनी रंगणार आहे हे निश्चित आहे. मी AP NEWS MAHARASHTRAसाठी पूजा कायंदे.